मौलाना आझाद उर्दू हाय बदनापूर येथे नवभारत साक्षरता अभियान तालुकास्तरीय उल्हास मेळावा. साक्षरताकडून समृद्धीकडे या संकल्पनेतून केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता अभियान तालुकास्तरीय उल्हास मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी वासिम सर, सहाय्यक नियोजक निरंतर शिक्षण डी एन क्षीरसागर, गृह शिक्षण अधिकारी पंचायत समिती बदनापूर व झुंबड सर, गट समन्वयक पे यांनी मार्गदर्शन केले. तसेच अच्युत साबळे बदनापूर यांनी गीत गायन करून साक्षरतेचे महत्त्व सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रांती उर्दू ज्युनियर कॉलेज प्राचार्य मोईज काजी सर, मौलाना आझाद उर्दू हाय बदनापूर शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती खान आर्यन व मौलाना आझाद उर्दू प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न.